Good morning student, welcome to my channel I C I C coaching classes मी आपले सर्वांचे हार्दिक स्वागत करतो. विद्यार्थी मित्रांनो, मी आपणास शिकवत आहे how to speak in English. इंग्लिशमध्ये कसं बोलावं यासाठी छोटे छोटे वाक्य देत आहे. त्या वाक्याची तुम्ही चांगल्या पद्धतीनं प्रॅक्टिस करा. आजच्या प्रॅक्टिस सेशनमधलं पहिलं वाक्य आहे, ती चहा बनवत आहे. ती चहा बनवत आहे. ती चहा बनवत आहे. She is making a tea. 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 ती चहा बनवत आहे. नंबर दोन, तो काम करत आहे. तो काम करत आहे. तो काम करत आहे. He is doing work. He is doing work. He is doing work. तो काम करत आहे. He is doing work. तो काम करत आहे. नंबर थ्री, राधा दरवाजा उघडत आहे. राधा दरवाजा उघडत आहे. राधा दरवाजा उघडत आहे. Radha is opening door. Radha is opening opening a door. Number चार, राम पैसे मोजत आहे. राम पैसे मोजत आहे. राम पैसे मोजत आहे. Rama is counting money.
Rama is counting money. Rama is counting money. Rama पैसे मोजत आहे. नंबर फाय, तो धावत आहे. तो धावत आहे. He is running. He is running. He is running. तो धावत आहे. ते एकमेकांना बोलत आहेत. ते एकमेकांना ते एकमेकांना बोलत आहेत. बोलत आहेत. They are speaking each other. They are speaking to each other. ते एकमेकांना बोलत आहेत. They are speaking to each other. आम्ही भाजीपाला कापत आहोत. आम्ही भाजीपाला कापत आहोत. आम्ही भाजीपाला कापत आहोत. We are cutting vegetables. We are cutting cutting vegetables. Vegetables. आम्ही भाजीपाला कापत आहोत. ते घरी येत आहेत. ते घरी येत आहेत. They are coming to home. <clears throat> They are coming to home. They are coming to home. ते घरी येत आहेत.
Number nine, आम्ही चालत आहोत. आम्ही चालत आहोत. आम्ही चालत आहोत. We are walking. We are walking. Number ten, आम्ही निघत आहोत. We are leaving. आम्ही निघत आहोत. We are leaving. आम्ही निघत आहोत. We are leaving. We are leaving. ह्या सर्व वाक्यांची तुम्ही चांगल्या पद्धतीने प्रॅक्टिस करा. या व्हिडिओला लाईक करा, आपल्या नातेवाईकांना, मित्रांना शेअर करा आणि नवीन जे बघत असतील त्यांनी सबस्क्राईब करा आणि कमेंट बॉक्समध्ये कमेंट लिहा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला. Thanks for watching.